महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठीचं हे आंदोलन आहे. मागच्या साधारणतः दीडशे वर्षापासून बोधगया येथील महाबोधी महाविहाराच्या मुक्तीचं आंदोलन सुरू आहे. आणि खरं म्हणजे प्रत्येक धर्माचं त्यांचं स्वतःचं पवित्र तीर्थ असते. तथागत भगवान बुद्धांना बोधगया या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली असं आपण सगळेजण म्हणतो आणि जगातले सगळ्या जा-, देशातील सगळी लोकं त्या ठिकाणी येतात. परंतु आज त्या ठिकाणी बौद्धांचं त्या ठिकाणी नियंत्रण नाही आहे आणि म्हणून हा जो आंदोलन आहे की त्यांचं बौद्धाचं हे जगातलं पवित्र स्थान आहे आणि हे बौद्ध धर्मीयांनीच चालवावं, व्यवस्थापन पण त्यांच्याचकडे असावं, अशा पद्धतीची मागणी सातत्यानं त्या ठिकाणी होते आहे. आणि मागच्या अनेक दिवसांपासून त्या ठिकाणी बोधगया या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे आणि त्या दृष्टीनंच हा आंदोलन बारा ब-, तारखेला या ठिकाणी दिल्ली येथील जंतर मंतर या ठिकाणी होत आहे आणि संपूर्ण देशातील बौद्ध बांधव या ठिकाणी येत आहेत आणि भंते विनाचार्यजी यांच्या नेतृत्वात सगळे बौ-, भारतातील बौद्ध भिक्खू या ठिकाणी एकत्रित येत आहेत आणि निश्चितच बोधगया मुक्ती झाली पाहिजे असं या सगळ्यांची त्या ठिकाणी मागणी आहे.
भंते सिद्धार्थ तुझं आहे, मला हे सांगा, महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने आंदोलन चालतंय आणि महाराष्ट्रातून किती लोक येणार आहेत?
अ, खऱ्या अर्थाने आम्ही गेल्या काही महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये धम्मध्वज यात्रा ही अ, या ठिकाणी आयोजित केली होती. संपूर्ण महाराष्ट्रामधून अ, दीक्षाभूमी ते चैत्यभूमी, चैत्यभूमीपासनं आम्ही अ, या ठिकाणी पुन्हा अ, विदर्भापर्यंत अ, उर्वरित भागाची यात्रा नियोजित के-, केली होती. या यात्रेमध्ये जेवढे तळागाळातील लोक आहे, बौद्ध अनुयायी आहे, त्यांना जागृत करण्याचं या यात्रेच्या माध्यमातून आम्ही काम केलं होतं. आणि त्यांना जी खऱ्या अर्थाने जी परिस्थिती आहे, बुद्धगया हा विषय बऱ्यापैकी जे अभ्यासू लोक आहे, जे बौद्धगयाला जातात त्यांना माहिती आहे की बौ-, बुद्धगयेतील जे एकोणावीसशे एकोणपन्नासचा जो ॲक्ट आहे तो कशा रीतीने असंविधानिक आहे हे तळागाळातील बौद्ध लोकांना, बौद्ध अनुयायांना माहिती नाही. परंतु हे सांगण्याचं काम, महाराष्ट्रामध्ये जनजागृती करण्याचं काम या ठिकाणी या यात्रेच्या माध्यमातून आम्ही केलं होतं. कारण देशातील सर्वात जास्त बौद्ध समाज, आंबेडकरी समाज हे महाराष्ट्रामध्ये असतो आणि कुठल्याही प्रकारचं आंदोलन असेल बौद्ध समाजाचं, आंबेडकरी समाजाचं, हे यशस्वी करायचं असेल तर महाराष्ट्राचा हा सिंहाचा वाटा असतो. म्हणून महाराष्ट्रातील खूप जेव्हा जेवढ्याही प्रकार जास्तीत जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्रातूनही लोक या आंदोलनामध्ये येतील आणि त्यांचा सिंहाचा वाटा ते प्रस्थापित करणार आहे, अशी आम्हाला या ठिकाणी खात्री आहे.
ज्यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन होतंय त्यांच्यावरती बोधगयामध्ये हल्ला झाला होता आणि त्यांना तुरुंगात देखील टाकलं होतं.
ओके.
त्यांच्या संदर्भात थोडी माहिती यावी.
कसं आहे, कुठल्या प्रकारचा एखादा व्यक्ती संघर्ष करत असेल तर त्याला खाली पाडण्याचं काम, त्याला खाली खेचण्याचं काम करणार करणारे भरपूर तयार होतात आणि त्यातील शासकीय शासनाला या ठिकाणी मान्य नाही आहे की बौद्धांच्या ताब्यात हे बुद्धविहार आलं पाहिजे. कारण आपण बघतो एकोणावीसशे एकोणपन्नास हा कायदा अगदी भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतरचा कायदा, संविधान बनण्याचा अगोदरचा कायदा आहे. संविधान लागू झाल्याच्या नंतर जे काही ब्रिटिशकालीन असेल किंवा पूर्वीचा परंपरा असेल यांना रद्द करून संविधानिकरित्याने संविधान लागू झाल्याच्या नंतर परंपरा आपण या देशामध्ये लागू केलेल्या आहे. परंतु आता आपण बघतो एकोणावीसशे एकोणपन्नासचा कायदा जो असंविधानिक आहे, कारण हे बौद्धांचं बुद्धविहार आहे आणि बुद्धविहार असताना बौद्धाचं व्यवस्थापन हे बुद्धविहारात असलं पाहिजे. मग तिथे इतर धर्मीय का, बौद्धांच्या विहारामध्ये इतर धर्मीय का, असा हा संविधानिक प्रश्न आहे. कारण इतर धर्मीयांच्या विहार मंदिरामध्ये बुद्धांचे कुठलेही बंतेजी नाही आहे, कुठलेही धर्मगुरू नाही आहे, कुठलेही वेगळे अनुयायी नाही आहे. तर हा मुद्दा आहे आणि या मुद्द्यातला जेव्हा आमचे धम्मबंधू विनयचार्य यांनी हाताळलं आणि देशभरामध्ये याचं या ठिकाणी व्यापक काम केलं, जनजागृतीचं काम केलं, तर एकोणावीसशे एकोणपन्नास नंतर अनेक सरकार आले, अनेक सरकार बदलली, परंतु हा कायदा कुणीही बदला बदलण्याचा प्रयत्न केला नाही, याच्याकडे दुर्लक्षित केलं. तर त्यामुळे काय झालं की जेव्हा यांनी हे आंदोलन तयार केलं तेव्हा सरकारला ही गोष्ट नको आहे, त्यामुळे त्यांना आंदोलन खतम करायचं होतं, म्हणून त्यांना जवळपास अडुसष्ट वर्ष पहिल्या धर्मगुरू असेल की कुठल्या तरी धार्मिक आंदोलनासाठी जेलमध्ये अडुसष्ट दिवस राहिले. तर हे विषय होता त्यांचा.
तुम्ही काही मंत्र्यांच्या भेटी घेतल्या, कोणाकोणाच्या भेटी घेतल्या दिल्लीत आणि खासदारांच्या काही भेटी घेतल्या, कोण कोण येणार आहे? पटोले साहेब तुम्ही बोला.
मी मुळातच या महाबोधी महाविहाराला समर्थन देण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. आणि मग या ठिकाणी जर पाहिलं तर युनायटेड नेशन्सनं पण दोन हजार दोनमध्ये या महाबोधी महाविहाराला वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा दिलेला आहे. खरं म्हणजे ही वास्तू अत्यंत पवित्र आहे आणि म्हणून मी महाराष्ट्रात पण भंतेजी, विनाचार्यजी आणि सगळी मंडळी माझ्याकडे आली होती. ही लोक सगळ्या मंडळींना भेटली, सगळ्या राजकीय लोकांना भेटली आणि मुंबईमध्ये पण आदरणीय रामदास आठवले साहेब असतील, आमची काँग्रेसची सगळी मंडळी असतील, ह्या सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी एक त्या ठिकाणी मोठी सभा पण झाली होती. आणि आम्हा सगळ्यांना वाटते का महाबोधी महाविहार आहे हा बौद्धांच्या नियंत्रणात ताब्यात असला पाहिजे, त्या ठिकाणचं व्यवस्थापन आहे हे आम्हा सगळ्यांच्या ताब्यात असलं पाहिजे, एवढीच भूमिका आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी यांच्यासोबत आज आलेलो आहे. मला वाटतं सगळ्या मंडळींना आदरणीय किरण रिजिजू साहेब असतील, आठवले साहेबांनी सगळ्या खासदारांना ही सगळी मंडळी आमची भिक्खू मंडळी त्या ठिकाणी भेटत आहेत आणि आम्ही सगळीजणं या ठिकाणी त्यांना सहकार्य करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी आलेलो.